अकलूज नगर परिषदेची निवडणूक आता होते, दोन तारखेला मतदान होणार आहे आणि भाजपची ताकद अकलूजमध्ये वाढलेली आहे. राम सातपुते म्हणतात की आम्ही अकलूजमध्ये परिवर्तन करणार, तर अ, तुम्हाला काय वाटतंय, भाजपची सत्ता येईल का मोहिते पाटलांची?
काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. शंभर टक्के मोहिते पाटलाचाच पॅनल आणि सत्तावीसच्या सत्तावीस निवडून येणार.
अ, कशावरून वाटतंय तुम्हाला असं?
माझा पूर्ण विश्वास आहे की आत्तापर्यंत सत्ता ही तर त्यांचीच आहे आणि मोहिते पाटलाशिवाय इथं कुणीच येऊ शकत नाही, भाजप पण नाही.
आपल्या प्रभागात काय अडचणी आहेत आणि नगराध्यक्ष जर रेश्मा विनायक अ, गायकवाड झाल्या तर तुम त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
काय स म्हणजे परिसराची व्यवस्था करावी.
जिथं कुठं अडचणी असतील ती सॉल्व कराव्या त्यांनी.
हा. हां.
तू पुढे घे.
जिथं जिथं अडचणी असतील.
तुला काय वाटतंय की इथं बा भाजपची सत्ता येईल का मोहिते पाटलांचीच येणार?
मोहिते पाटला येणार. पहिल्यापासून चौथी पिढी चालू आहे.
हां.
आता आमचं आमचं कुटुंब गायकवाड आहे, मग पर गल्लीमधले कुठला पण आप- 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 आपला प्रभाग आहे. पहिल्यापासून रेश्मा विनायक गायकवाड ह्यांनी पण आपल्या आपल्या इथं लक्ष ठेवते ते आणि कोणाच्या अडचण आहे ते विचारते ते कुणाला हे हे इथं जाऊन घरोघरी जाऊन विच विचारते त्यांनी की बाबा काय करायचं काय नाही. सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी काम करते ते. पण ह्यांनाच कसं ह्यांना विश्वासात घेऊन मी काय म्हणतोय, गल्लीच्या वतीनं प्रभागाच्या वतीनं एक जरी संधी भेटली पाहिजे ह्यांना आता, आणि त्या जर संधीचं सोनं आज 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 मी करून त्यांनी त्यांनी धावणार शंभर टक्के, हे आम्हाला विश्वास आहे. म्हणून त्यांना
आता आता इथली बरेच जण भाजपमध्ये गेलेले आहेत, त्याचा काय फरक पडणार नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, तुम्हाला सांगितलंय मी.
नाही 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 भाजपमध्ये भाजप
मोहिते पाटलाचाच पॅनल येणार आहे.
भाजपमध्ये किती पण जाऊ द्या, पण पिढी ना पिढी आपली आलेली आहे. मोहिते पाटील कट्टर समर्थक आहे आम्ही.
चौथी पिढी आहे. हा
हा, मोहिते पाटीलच राहणार आम्ही. भाजपनं किती पण काय पण करू द्या, पण मोहिते पाटलाची सत्तावीस पॅनल पॅनल अक्क बसणार आहे ते, आणि त्याच्यासाठी ताकद लावतोय आम्ही सगळे.
पाट सत्तारा या हा सत्तावीसच्या सत्तावीस पॅनल शंभर टक्के. हा
आमची सगळी यंग पिढी सोबत घेऊन आम्ही काम करतो या.
आणि शंभर टक्के सत्तावीसच्या सत्तावीस पॅनलमधनं निवडून येणार.
हा.
आता आंबेडकर नगरमधली पण बऱ्यापैकी भाजपमध्ये गेलेली आहे ती, अकलूजमधली पण बरेच जण गेलेले आहे ती, तरीसुद्धा तुमचं कशाच्या आधारावर तुम्हाला वाटतं की इथं भाजप मोहिते पाटील येणार? कारण जयकुमार गोरे तळ ठोकून बसले आहेत अकलूजमध्ये, काल चार ते पाच तास घालवलं आणि आता जयकुमार गोरे रामभाऊ सातपुते हे इथे तोळ ठोकून बसणार आहेत. महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, तरी कशाच्या आधारावर तुम्हाला वाटतं येणार म्हणून मोहिते पाटील?
मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये पूर्ण विकास केलेला आहे, त्याच्यामुळं कोणीही बाहेरचं आलं तरी काही फरक पडत नाही. बाहेरचे असे किती येणार, बोलबचन हाणून जाणार, पण अकलूजच्या जनतेला सगळ्याला माहिती आहे की अकलूजचा विकास फक्त मोहिते पाटीलच करू शकते ती, ह्याच्यावरही काही बाजू नाही.
आणि त्याच्यात.
आणि नऊ नंबर वार्ड म्हणजे मोहिते पाटलाचा बालकिल्ला आहे.
डोळे झाकून.
माल मोहिते पाटील जी उमेदवार देतेली ती दोन्हीही उमेदवार मोहिते पाटलाचं निवडून येणार. आणि मोहिते पाटलाचा आंबेडकर नगर पूर्ण विश्वास आहे की इथनं मोहिते पाटलाला बरंच मतदान खासदारकीला मोहिते पाटलाला लोकांनी केलेलं आहे. का आता आमचं थोडं किरकोळ आंबेडकर नगरचे थोडं कामं राहिलेले आहे, ते ही नगर परिषद झाले की आमचा नगराध्यक्ष हो किंवा नगरसेवक हो, ही शंभर टक्के ती काम करतील, यात काही दुमत नाही.
आंबेडकर नगरमधली बऱ्यापैकी गेले ते आता भाजपमध्ये, अकलूजमधली पण बरीच जण गेल्या ती.
गेली तरी मोहिते पाटलाला काही फरक पडत नाही. जी बाकीच्याला जी पहिली जात होती तेवढं त्यांना ते मतदान पडणार आहे, ह्याच्यात काही वाद नाही. गेली तरी लय झालं पाच पंचवीस मतदान आंबेडकर नगरमधनं जाईल.
सरकार आहे पण इथं अकलूजमध्ये मोहिते पाटील सरकार आहे इथं.
भाजप सरकार आहे पण इथं मोहिते पाटील सरकार आहेत आणि शंभर टक्के.
इकडं गेले न तिकडं गेले तर मोहिते पाटलालाच पडणार.
हा,
इकडं गेले तिकडं गेले तर मोहिते पाटील डोळं झाकूनच येणार.
तुम्हाला काय वाटतं, मोहिते पाटील का भाजप?
मोहिते पाटीलच येणार इथं. आमचा काय पक्ष वगैरे नाही, फक्त मोहिते पाटीलच एक पक्ष आहे आमचा इथं. आम्हाला कोण इकडे गेलं कोण तिकडे गेलं त्याचं काय घेणं देणं नाही. आम्हाला फक्त मोहिते पाटील पक्षाचं एवढंच माहिती आहे. कोणी कुठं नाही लढवतं, फक्त मोहिते पाटीलच पॅनल शंभर टक्के निवडून येणार इथं.
पण आता भाजपनं तर वेढाच उचलला मोहिते पाटलाला पूर्ण संपवायचा, त्याच्यामुळे तर तळ ठोकून बसले अकलूजमध्ये. आणि अं, प्रत्येक अं, महत्त्वाचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या गाठीभेटी घेण्यावर भर दिलेला आहे. काही जणांना आमिष दाखवलेले आहेत, काही जण आमिषाला ब बोललेले आहेत. बऱ्यापैकी इथनं आउट गोईंग सुरू आहे मोहिते पाटील ह्याच्यात आणि भाजपमध्ये बऱ्यापैकी वडलेलं आहे लोकांना. तरी म्हणजे त्यांचं मतात परिवर्तन होणार नाही असं वाटतंय का तुम्हाला?
मतात परिवर्तन शंभर टक्के होणारच नाही, ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शंभर टक्के इथं किती जण जरी तिकडे गेले तरी स्थानिक लोकांना माहिती आहे की मोहिते पाटलांनी आपल्यासाठी काय केले पंच्याहत्तर वर्षात. हे तर म्हणजे लय म्हणजे लय मोठं कार्य केलेलं आहे मोहिते पाटलांनी. आणि माझाच एक अनुभव म्हणून मी सांगू इच्छितो की जेव्हा मला मी एम बी एसाठी शिक्षण घेत असताना मला तिथं बाबा ओपनमधून टाकत होते. ओपनमधून टाकत असताना फक्त एकच कॉल केला होता बायासाहेबांनी की बाबा बसू द्या एक्झामला. म्हणजे मला त्याची जाणीव आहे आणि शंभर टक्के अशी ह्यांनी कामं केली आहेत, फक्त अशी उघडीच त्यांनी दाखवली नाहीत, त्याला खरे नेता म्हणते ते.
आणि आणि ते भाजपवाले एकच भांडवल त्यांचा विषय आहे की राम सातपुते हे अ, सामान्य कार्यकर्त्यांनी फोन केला का त्यांचं कुठलं काम असलं नडवत नाहीत. ते जास्तीत जास्त दवाखान्याचं लोकांना विषय सांगतात की आमचं दहा लाखाचं ऑपरेशन झालं, पंधरा लाखाचं ऑपरेशन झालं, कु- कुठली विचारपूस केली नाही, तिथं वशिला लागत नाही. त्या पद्धतीनं मोहिते पाटील काम करतात का?
आतापर्यंत मोहिते पाटील या कुटुंबानं एक नाही दोन तीन लाख जणांची अशी कामं केली असतील, फक्त त्यांचं काय ते बोलून दाखवत नाहीत. शंभर टक्के त्यांनी कामं केलेले, बाबा आम्ही हेच केलं तेच केलं असं डायरेक्ट इनडायरेक्टली बोलून दाखवत नाहीत.
शंभर टक्के तेवढंच आहे. एक कॉल झाला की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो शंभर टक्के. कोण का असताना तिथं विरोधातला जरी माणूस तिथं गेला तर शंभर टक्के त्याचंही काम होतं. त्यांनी बघत नाही ते की विरोधातला ह्याचं काम करू का नको. शंभर टक्के ती विरोधातला पण बघत नाही, ती शंभर टक्के त्याचं काम करणारच त्यांनी.
म्हणजे राम सातपुते हे लोकांच्या अडीअडचणीचं भांडवल करतात, पण हे अडीअडचणीचे जर सोडवल्या तर हे भांडवल करत नाहीत. एक अं, आपल्या जे गावचा नागरिक म्हणून त्या विषयाचं भांडवल करत नाहीत असं म्हणायचं आहे का?
हां, शंभर टक्के तसंच आहे. फक्त आपण ही समाजसेवा केली, ही केली, ती केली, ह्यांनी कुठं वगैरे दाखवत नाही. ती कोणाच्या अडीअडचणीला फक्त एक जरी कॉल केला तरी शंभर टक्के सगळ्यांच्या अडीअडचणी निर्माण होते, दूर होते शंभर टक्के.
जाहिरात करत नाही.
शेवटचा प्रश्न, अकलूजमध्ये बदल होईल का?
अकलूजमध्ये शंभर टक्के फक्त मोहिते पाटलांचाच विषय राहणार आहे. दुसरं कोणी किती जरी येऊन इथं तळ ठोकून बसले तरी शंभर टक्के मोहिते पाटील पॅनल शंभर टक्के लागणार आहेत.
हा.
सत्तावीस झिरो.
सत्तावीस बाय झिरो.
आणि पार्सलचा विषय बोललेलो आपण खासदारकीच्या ह्याला पार्सल तर आपण करायचं पार्सल तर सगळं टीका नाही करायचं, पार्सल माघारी जाणारच आहे ते.
आणि जी नगर आहे ती आपल्याला आपल्याला कोणावर टीका वगैरे करायच्या नाहीत. आपल्याला खरंच कोणावर टीका करायला नाहीत. फक्त आपण लढतो विकासासाठी आणि मोहिते पाटील परिवारावर जेवढं अकलूजकरांचं प्रेम आहे त्यासाठीच आपण फक्त मोहिते पाटील काय किंमत, मोहिते पाटलांची काय पॉवर आहे हे फक्त आपण ह्यातनं दाखवून देऊ.
ते परिवार बरोबर.
आपल्याला टीका वगैरे कोणावर करायची नाही. किती जणी भाजपमध्ये गेली काय झालं तरी आपल्याला काय करायचं नाही. फक्त आपल्याला मोहिते पाटीलांची साथ सोडायची नाही.
तुम्हाला काय म्हणायचं, ब- भाजप हे सुडाचं राजकारण करते आणि मोहिते पाटील हे विकासाचं राजकारण करतात.
आता मोहिते पाटील पहिल्यापासूनच विकासाचं राजकारण करते ते. फक्त आपल्याला काय भाजप भाजप भाजपवर केंद्रात पण आहे, महाराष्ट्रात पण असल्यामुळे त्याला काय दबावाला काय बळी न पडता डायरेक्ट फक्त आपण इनडायरेक्टली भाजप भाजपचं काम शंभर टक्के, भाजपचा विषयच नाही, फक्त मोहिते पाटील यांचं काम आम्ही शंभर टक्के करणार. तो उमेदवार कोणीही देऊ द्या शंभर टक्के.
अकलूज नगर परिषदेची दोन दोन डिसेंबरला निवडणूक होणार आहे आणि ह्या वर्षी ह्यावेळी तुझं पहिलंच मतदान आहे, तर अ, ते पहिलं बहुमूल्य मतदान मोहिते पाटलांना देणार का भाजपला देणार?
मोहिते पाटलांना देणार. आधीपासून आमचे आई वडील मोहिते पाटील कट्टर समर्थक आहे आणि मी बी कट्टर समर्थक मोहिते पाटील आहे.
हे असं का वाटतं मोहिते पाटलांना द्यावं?
कारण का मोहिते पाटलांनी गावाचा खूप विकास केलेला आहे.
तुमचं मत मोहिते पाटलांना असेल का भाजपला असेल?
मोहिते पाटलांना,
का?
कारण त्यांनी भरपूर विकास केलेला आहे अकलूजमध्ये.
मोहिते पाटलांनी अ, विकास केला असं लोक म्हणतात, पण अ, बरेच जण म्हणतात की अजून बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, विकास काय झाला नाही.